आता नवीन वर्ष येणार आहे. उद्या रवींद्र चव्हाण साहेब आता सार्वजनिक बांधकाम मंत्री आपल्या तालुक्यात येणार आहे. एक रस्त्याचं उद्घाटनसाठी त्यांनी मला सकाळी फोन केला की मी येतोय, ते आपण एक दोन रस्त्यांचं उद्घाटन करू. म्हणलं करू. ते जाधव साहेबांना वगैरे पण सांगितले. ताईंचा बड्डे आहे उद्या, तिथं परत आम्हाला मंत्री महोदयांना आम्ही तिथे बड्डेला जाऊ. परत 12 तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या तालुक्यात येणार आहे. इथेनॉल प्लांटचं विघ्नहर सहकारी कारखान्याचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते आहे. त्या दिवशी सत्यशील शेरकरांचा बड्डे आहे. 25 तारखेला अजितदादा आपल्या तालुक्यात येणार आहे. ते यशवंत नागरी पतसंस्थेचं नवीन इमारतीचं उद्घाटन आणि त्याचे चेअरमन आहे महादेव वाघ, त्यांनी एक नवीन कोल्ड स्टोरेज बांधले, त्याचं उद्घाटन. आणि तेच मग आता ते येतात तर मग आमच्या ओतूरचं ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन, ओतूरच्या उमरज हिवरे 16 कोटी ब्रिजचं भूमिपूजन, त्याची वर्क ऑर्डर झाली. प्लस जशी आम्हाला प्रमा प्राप्त झाली ओतूरचं पोलीस स्टेशन 5 कोटी रुपयाचं, त्याचं भूमिपूजन. असे त्या कार्यक्रमाला सगळे नेते मंडळी येतात. सध्याची महाराष्ट्राची आणि सगळी गोष्टी, ही राजकीय परिस्थिती आपण सर्वजण रोज बातमीद्वारे पाहत आहे. अजूनही पुढं काय घडल, काय होईल, काय नाही, हे सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. अजूनही लोकसभेचे कोण कोण उमेदवार राहतील, कोण कुठं राहतील, हे अजून काही निश्चित नाही. निवडणुकीला अजून भरपूर टाइम आहे. माझ्या एखाद्या निर्णयामुळं किंवा मी एखाद्या गोष्टी केल्यामुळं आमच्या जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादीमध्ये कुठं दुफळी व्हावी अशी माझी अजिबात इच्छा नाही. शरद पवार गटात जरी कोण असले आणि अजितदादा पवार साहेबांच्या गटात जरी कोण असले तरी त्यांच्याबरोबर समन्वय साधून आपला तालुका एका दिशेने पुढे नेण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि अशा सगळ्या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये मला जुन्नर तालुक्याच्या हितासाठी काय करता येईल, आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, ते करण्याचं मी प्रामाणिकपणे काम करतोय. मला तुमच्यासारखे अनेक पत्रकार बांधव आहेत, ते मला विचारतात, सल्ला देतात, मी त्यांच्यावर चर्चा करतो. नाही असं नाही, प्रत्येकावर चर्चा केली होती, तुमच्यावर पण केली होती मागे 4-5 दिवसापूर्वी. असे अनेक माझे बेनके साहेबांबरोबरचे नेते मंडळी, त्यांच्यावर चर्चा करतो, या सगळ्या गोष्टी चर्चा करतो. मी एकटा काय माझ्या मताने काही निर्णय घेणार नाही. शेवटी लोकभावना, जनभावना ही ग्राह्य धरूनच इलेक्शनच्या पूर्वी निर्णय हा निश्चित प्रकारे तो घेतला जाईल, जर निवडणूक लढवायची असेल तर. पण आत्ता मला माझ्या तालुक्याच्या हितासाठी मला जे जे करता येईल ते करण्यामध्ये मी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावर मी ठाम आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी जुन्नर तालुक्याची सेवा करत राहील. तुमच्या सर्व सल्लागारांनी पण सांगितले की तू वाटत नाही का तू लेट करतोय, जोखीम होती. मला माहिती मी जोखीम घेतलेली आहे. I am at risk.
पण माझ्या रिस्क पायी मी तालुक्याचं नुकसान करू शकत नाही. मला जुन्नर तालुक्याच्या जनतेने पुढच्या भविष्यात निवडणुकीत नाकारला तरी काय माझी हरकत नाही, पण मला आता जुन्नर तालुक्याचा विकास, त्याची सेवा, त्याच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जायचंय आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.